शरीरातील व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम जर का नॅचरली वाढावं असं तुम्हाला वाटत असेल तर याच्यासाठी केळ्याचं जे साल आहे या सालाला आतनं चमच्याने खरवडून ते आपण खावं, ह्याच्याने कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी वाढायला मदत होते. त्याचबरोबर कोवळ्या उन्हामध्ये म्हणजे सकाळी साधारण 8:30च्या आधी जे ऊन असतं त्या उन्हामध्ये जास्तीत जास्त वेळ राहण्याचा प्रयत्न करावा. जास्तीत जास्त शरीराच्या भागाला हे ऊन लागेल याचा आपण प्रयत्न करावा. ह्याच्याने शरीरातील कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी वाढण्यास मदत होते. ज्यांना हाडं ठिसूळ होण्याचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी शरीरातलं नॅचरली वाढावं याच्यासाठी neurotherapy म्हणजे एक रामबाण उपाय आहे. neurotherapy चे विना औषध उपचाराने कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी नॅचरली वाढतं आणि नंतर ते वाढलेलंच राहतं असा अनेक लोकांचा अनुभव आम्ही आमच्या उपचार केंद्रामध्ये बघितलेला आहे. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी चे neurotherapy चे विना औषध उपचार आहेत, हे आपण स्वतःसाठी घर बसल्या सुद्धा घेऊ शकतात व्हिडिओद्वारे. हे व्हिडिओ आमच्याकडे आपल्यासाठी उपलब्ध आहेत आणि व्हिडिओ उपचार मिळवण्यासाठी आपण आम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या संपर्क क्रमांकांवरती संपर्क करू शकता.